Avenue lights, Gadhinglaj.
Gadhinglaj Ajara Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे लाईट्स, झुंबर्स.
Mirror lights, halogen, lamp watch, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
काँग्रेस पक्ष निरीक्षक श्री संजय बालगुडे यांनी आज शिवराज कॉलेज गडहिंग्लज येथे काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेत गडहिंग्लज आणि पंचक्रोशीत काँग्रेस पक्ष वाढीसाठीच्या त्यांच्या अडचणी आणि सूचना जाणून घेतल्या.
नवीन प्रदेशाध्यक्ष आणि आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बंटी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार तरुण मुलांना काँग्रेसच्या प्रवाहात आणण्याचं काम गेल्या काही महिन्यांच्यापासून आम्ही सुरू केलेलं आहे. तरुणांच्यामध्ये वेगवेगळ्या विविध कार्यक्रमांचं आयोजन करणं, वैचारिक कार्यक्रमांचं आयोजन करणं, वेगवेगळ्या प्रकारचं त्यांना इतिहासाचं ज्ञान, त्यांना समज घडवून देणं, जो काही व्हॉट्सअपवर आणि सोशल मीडियावर भरकटलेली ती पिढी आहे त्यासाठी वेगवेगळ्या विषयांचं जे खरं ज्ञान आहे ते देण्याचं काम आम्ही इथं महाविकास आघाडीच्या, काँग्रेसच्या आणि डाव्या पक्षांच्या वतीनं गेली जवळपास 2 वर्ष करत आहोत. मग तो संविधान जागर रॅलीचा विषय असो अथवा मागच्या महिन्यातच केलेला युवा जनवादी साहित्य संमेलनाचा प्रयोग असो, या सगळ्या गोष्टी आम्ही एवढ्यासाठी करत आहोत की जी तरुण मंडळी सोशल मीडियाच्या चुकीच्या आधारावर देशाचा इतिहास त्यांना माहीत नाही आहे, देशाचा भूगोल माहीत नाही आहे, देशाचं नागरिकशास्त्र माहीत नाही आहे आणि जी भरकटायला लागलेली आहे, जी चुकीच्या ज्ञानाच्या चुकीच्या जी लोकं त्यांना भरकटण्यासाठी प्रयत्न करतात त्याला बळी पडत आहेत, त्या सगळ्यांना एकत्रित करण्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये चळवळ हाती घेत आहोत. आणि निश्चितच मला खात्री आहे आज तरुणांचा रिस्पॉन्स बघता की त्यांना ते पटायला लागलेलं आहे आणि आज आम्हाला निश्चितच त्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये त्यांचे जे मताचं परिवर्तन आहे ते निश्चितच.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे निरीक्षक भानुगडे पाटील साहेब आज आपल्या गडहिंग्लज तालुक्याच्या दौऱ्यावरती निरीक्षक म्हणून आले होते. इथल्या कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेणं आणि काँग्रेस पक्षामध्ये जे काही मरगळ आलेली आहे ती घालवून पुन्हा एकदा नव्यानं काँग्रेस पक्ष कसा उभा राहील या दृष्टीनं नेहमी नेत्यांचं नाही तर कार्यकर्त्यांच्या भावना ऐकून घेण्यासाठी ते आज या ठिकाणी आले.
सर्वसामान्यपर्यंत आपली भूमिका पोहोचवण्याचं जे काँग्रेसचं उद्दिष्ट आहे किंवा ध्येय आहे ते काँग्रेस पक्षानं पोहोचवावं अशी मी आज पक्षनिरीक्षक यांना विनंती केलेली आहे.
जे आमचे नेते मंडळी आहेत गडहिंग्लजमध्ये त्यासमोर सांगितल्यापासून आम्हाला नक्की खात्री वाटते की 100% हे आमच्या पाठीमागे राहतील आणि आम्हाला बळ देतील. येत्या सर्व पुढील कार्यक्रमासाठी यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही पुढील कार्यक्रम.
कार्यकर्त्यांच्यामधून एक अशी भावना किंवा सूचना आलेली आहे की गडहिंग्लजमध्ये जे गटातटाचं आत्ता काँग्रेसमध्येच जे राजकारण आहे ते संपवावं की जेणेकरून काँग्रेसला पुन्हा एकदा बळकटी येईल. तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल?
आता सध्या जर बघितलं तर जिल्ह्याचे ज्यावेळेला नेतृत्व बंटी साहेबांनी स्वीकारलेलं आहे त्या दिवसापासून बंटी साहेबांनी सर्वांना एकत्र आणून एक दिलानं एकसंघ लढण्याची भूमिका कायमच ठेवली आहे. काही जणांनी जरी मांडली असली तरी आता कुठेही तुम्हाला दिसणार नाही की ज्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये ज्या निवडणुका आहेत मध्ये या ठिकाणी मार्केट कमिटीच्या चेअरमनपदाची निवड असू दे, संचालकपदाची असू देत, कारखान्याच्या बाबतीतली निवडणुका असेल, त्या सगळ्या बंटी साहेबांनी एकसंघ आणून लढवायची भूमिका आम्हा सर्वांना सांगितली होती. आणि आमचे गडहिंग्लज तालुक्यातली काँग्रेस ही आजही एकसंघ आहे आणि भविष्यातही ती एकसंघ राहील.
बालगुडे साहेबांनी इंदिरा गांधी आणि बॅरिस्टर अंतुले यांच्याविषयी एक उदाहरण दिलं, तर आत्ताच्या या फोडाफोडीच्या राजकारणाबद्दल मग तुमची काय भूमिका असणार आहे?
काँग्रेस पक्षाची नेहमीच भूमिका अशी राहिलेली आहे की सर्वांना बरोबर घेऊन काम करण्याची आणि सर्वांना एकत्रितपणे संघटित करून सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका ही काँग्रेस पक्षाची राहील. तीच इथून पुढे या ठिकाणी बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू राहील.
काश्मीर प्रश्नाबाबत साहेब काँग्रेस आत्ता नेमकी काय भूमिका घेऊ शकते?
काँग्रेस पक्षाची भूमिका राहुल गांधीजींनी आपल्या कृतीतून व्यक्त केलेली आहे. तुम्ही पाहिलं असेल की देशाचे पंतप्रधान साधी चौकशी करायला सुद्धा त्या ठिकाणी गेलेले नाहीत, पण स्वतः राहुलजी त्या ठिकाणी जाऊन सगळ्यांच्या दुःखात सहभागी झालेले आहेत आणि त्यामध्ये सगळ्यांना सांत्वन देत, त्यांना आधार देत त्या ठिकाणी आपल्याला काँग्रेस पक्षाची भूमिका त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळाली असेल.
साहेब, आत्ता आपण कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. काँग्रेसची आत्ताची परिस्थिती तशी बिकट आहे, तर यापुढे मग नेमकी आपल्या काँग्रेसची काय भूमिका असणार आहे?
काँग्रेसची भूमिका या ठिकाणी आता कार्यकर्त्यांची मतं जाणून घेऊन त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं त्या सूचनांची अंमलबजावणी कशा पद्धतीने करता येईल, सूचना कशा पद्धतीनं त्यामध्ये अंमलात आणता येतील, अशा पद्धतीची या ठिकाणी ही संकल्पना जी आहे ह्या लोकांच्या म्हणजे कार्यकर्त्यांच्याकडून आलेल्या सूचना ह्या प्रदेश काँग्रेस त्याचं वर्गीकरण करेल आणि त्यानुसार या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीमधून आपल्याला त्या ठिकाणी एक निश्चित असा प्रोग्राम येईल, निश्चित असं एक काल बंद असं त्यामध्ये नियोजन येईल की ज्यामध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, कशा पद्धतीने लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, आक्रमकतेनं कसं आपण उतरलं पाहिजे, ह्या अशा वेगवेगळ्या अँगलमध्ये या ठिकाणी कार्यकर्त्यांना सूचना दिल्या जातील आणि त्या आम्ही या ठिकाणी ग्राउंड लेवलला पाळून त्या काँग्रेस पक्षाची जी पाळंमुळं आहे ते अधिक घट्ट रोवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आपल्या चॅनेलच्या माध्यमातून त्यांना मी एक आव्हान असं करेन की आजरा, चंदगड आणि गडहिंग्लज हा काँग्रेसचा पूर्वीपासूनचा बालेकिल्ला आहे आणि यामध्ये तरुणांना कशा पद्धतीनं काँग्रेस पक्षाच्या प्रवाहामध्ये आणता येईल, कशा पद्धतीने काँग्रेस पक्षामध्ये त्यांना या ठिकाणी आणून त्यांच्याबरोबर काम केलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं एक या सर्व युवा कार्यकर्त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न आम्ही अशा पद्धतीने करणार आहोत. एक तरुण एक 10-20 मुलांची प्रत्येक तालुक्यामध्ये एक एक ग्रुप तयार करून त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांच्याकडं तरुणांना कसं काँग्रेस पक्षामध्ये आकर्षित करता येईल, तरुणांना कसं जातीवाद्यांच्यापासून खेचून आणून या ठिकाणी आपल्याला सर्व धर्म समभावता जो मानवतावादी जो या धर्म आहे तो या सगळ्यांना कशा पद्धतीने काँग्रेस पक्षामध्ये त्यांना आणता येईल याचा एक प्रयत्न आम्ही करणार आहोत.
साहेब, आत्ताच सूचना झालेली आहे की सगळ्या निवडणुका या काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरच लढवाव्यात. मग येत्या निवडणुकांना काँग्रेस पक्षाची आमच्या गडहिंग्लज आणि परिसरामध्ये काय भूमिका असणार आहे?
हा जो प्रश्न आहे हा पक्ष पातळीवर या ठिकाणी उच्च पातळीवर आम्ही ह्या सर्व कार्यकर्त्यांची मतं त्या ठिकाणी ठेवू आणि जो काही निर्णय होईल तो निर्णय काँग्रेस कमिटी आणि प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये घेतला जातो. तो निर्णय या ठिकाणी होत नाही, पण अशा पद्धतीच्या ज्या ज्या भावना आज कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या त्याच खरोखरच चांगल्या आहेत, कारण काँग्रेस पक्षाची ही वाढीची चिन्हही आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत आणि खरोखरच या कार्यकर्त्यांची जी मतं आहेत ते आम्ही प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये निश्चितच पोचवू.
जातीनिहाय जनगणनेची मूळ संकल्पना राहुल गांधींची आहे असं काँग्रेसचं मत आहे आणि त्यावेळेला भाजपचा त्याला विरोध होता. आता भाजपनंच ती संकल्पना उचलून धरलेली आहे. मग काँग्रेसची यामध्ये काय भूमिका असणार नेमकी, की विरोध करणार की त्याला सपोर्ट करणार?
आपण पाहिलं असेल काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये जातनिहाय जनगणना आम्ही करू असं आमच्या मॅनिफेस्टोमध्ये त्यावेळेला होतं. ती राहुलजींची भूमिका होती आणि ती भूमिका सातत्यानं त्यांनी मांडल्यामुळं या आत्ताच्या सत्ताधारी पक्षाला ती उचलून धरावी लागली. त्यांनी त्यावेळेला विरोध केला होता, या गोष्टीला त्यांनी वारंवारपणे विरोध केला होता, परंतु नाईलाजानं जनतेच्या रेट्यापुढं त्यांचं काही चाललं नाही आणि राहुलजींचं हे जे मत आहे, हे काँग्रेस पक्षाचे मत आहे, ते त्यांना मान्य करावं लागलं. या ठिकाणीच लोकशाहीचा विजय आपल्याला पाहायला मिळेल.
पण काँग्रेस आता यापुढे त्याला काय करणार, सपोर्ट करणार, काय नेमकं भूमिका काय घेणार?
जातनिहाय जनगणना ही आमची मागणीच आहे, त्यामुळं हा आमचा आणि लोकशाहीचा विजय आहे आणि त्यामुळं त्यामध्ये काँग्रेस सहभागी.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.